1857ला फिरंगोजी शिंदे यांनी चिमासाहेब महाराजांना सोडवण्यासाठी केलेलं बंड असो किंवा 1965 आणि 1971चं युद्ध असो, 1999ला झालेलं कारगिल युद्ध आणि देशविघातक शक्तींनी केलेले दहशतवादी हल्ले अशा विविध युद्ध आणि लढायांवेळी करवीर तालुक्यातील गिरगावनं इतिहासात मोठी कामगिरी केली आहे. त्यामुळंच शूर सैनिकांचं गाव म्हणून गिरगावची ओळख बनली आहे.
देशावर इंग्रजांची सत्ता होती त्यावेळी Kolhapur आतील ऐतिहासिक भवानी मंडपातील राजवाडा इंग्रजांच्या ताब्यात होता. त्यामध्ये चिमाजी महाराजांना बंदिस्त केलं होतं. त्यांना सोडवण्यासाठी फिरंगोजी शिंदे यांनी 1857ला गिरगावातील 200 मावळ्यांसह इंग्रज सैन्यावर हल्ला केला. त्या लढाईत फिरंगोजी शिंदे हे गिरगावचे सुपुत्र शहीद झाले. त्यानंतर गिरगावमधून शेकडो तरुण सैन्य दलात भरती झाले. देशसेवा करण्यात गिरगावनं मोठं योगदान दिलंय.
1971ला बांगलादेशच्या लढाईला सामील झालो होतो. त्यानंतर आम्ही चालत गेलो. त्यानंतर तिथं अटॅक केला. अटॅक केल्यानंतर पहिली गोळी मला गुडघ्यात लागली. त्यानंतर मी जाऊन वर पोस्टावर चढून छान गोळीबार केला. त्यानंतर मला वर मानात गोळी लागली आणि त्यानंतर सीजफायर झाला, मी दवाखान्यात आलो.
मी 27 एप्रिल 1994ला सेकंड RRमध्ये माझं खुद युनिट फर्स्ट मराठा, तिथं सकाळी आतंकवाद्याशी लढताना माझ्या दोन्ही पायाला गोळ्या लागल्या आणि त्यानंतर मी 1994ला झाल्यानंतर 97 98 2-3 महिने मी दवाखान्यातच होतो. त्यानंतर मी आता 1998ला रिटायर झालो.
बरगंजा म्हणून होते, त्यांना स्पोर्टचं जादा हे होतं. मग त्यांनी मला हे जिम्नॅस्टिकमध्ये तुम्ही गेम करा असं मला प्रोत्साहन दिलं त्यांनी आणि मला एक वस्ताद दिला Army School of Physical Training कॉलेजचा RS Thapa म्हणून होते गुरु माझे, त्यांनी मला ही ट्रेनिंग दिली. आणि 1964 साली 63पासून मी गेममध्ये भाग घ्यायला तयार केलं आणि 1964 साली टोकियो ऑलिम्पिकला मी सिलेक्ट झालो.
22 फरवरी 1995मध्ये आर्मी जॉईन केली आणि त्यानंतर मला 99चे युद्ध कारगिलमध्ये भारत देशाच्या सेवा करण्याचा मौका मिळाला. पाकिस्तानी शत्रूबरोबर युद्ध खेळण्यासाठी मला चांगला मौका मिळाला. त्यावेळेला मी posting 8 Mountain Dew Signal Regiment Dras सेक्टरमध्ये पोस्टिंग होतो आणि त्या ठिकाणी समोरासमोरची लढाई चालू होती. तर द्रास सेक्टर हा अतिशय दुर्गम आणि नाजूक एरिया आहे. त्या एरियामध्ये मला पोस्टिंग राहून भारत देशाची सेवा करण्याचा आणि पाकिस्तानी शत्रूला पळवून लावण्याचा एक मौका मिळाला. त्याबद्दल मी स्वतःला खुशनसीब समजतो.
1965ला झालेल्या युद्धातही गिरगावचे अनेक सैनिक लढले. त्यानंतर 1971च्या बांगलादेश युद्धात गिरगावचे दत्तात्रय पाटील गंभीर जखमी झाले. 1999ला पाकिस्ताननं काश्मीरमधून टायगर हिलवर कब्जा करून भारतावर युद्ध लादलं होतं. त्यावेळच्या कारगिल युद्धातही गिरगावमधून भरती झालेले तरुण लढले होते. गिरगावनं आजवर 550पेक्षा अधिक सैनिक देशाला दिले आहेत. आजही या गावातील अनेक सैनिक सीमेवर देशसेवेसाठी कार्यरत आहेत. त्यामुळं सैनिकांचं गाव अशी गिरगावची ओळख निर्माण झाली आहे.